आरक्षण संपवण्याबाबत काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यातून काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला आहे आणि म्हणूनच त्यांचं सत्य जनतेसमोर आणण्याचा निर्धार भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चा संमेलनात केला आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्र प्रदेश भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं आज मुंबईत संकल्प संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, किरेन रिजिजू देखील यावेळी उपस्थित होते. सरकारनं अनुसूचित जातीकरता जे काम केलं त्याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
ज्या प्रकारे संविधान बदलाचा आणि आरक्षण संपेल असा फेक नरेटिव्ह मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांनी चालवला होता, आज त्यांचा खरा चेहरा उघड झाला आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याचं जे स्टेटमेंट केलं, त्यातनं यांचे खरे दात काय आहेत, त्यांचा खरा चेहरा काय आहे हा समोर आलेला आहे. आणि म्हणून आज अनुसूचित जाती मोर्चाने हा निर्धार केला आहे की एकीकडे राहुल गांधींचं जे सत्य आहे, काँग्रेसचं जे सत्य आहे ते आम्ही समाजासमोर आणू आणि दुसरीकडे आपल्या सरकारने, आमच्या सरकारने अनुसूचित जाती करता केलेले जे विविध कार्यक्रम आहेत ते देखील आम्ही जनतेमध्ये घेऊन जाऊ.